नाशिक शहरात वाढती गुन्हेगारी काही थांबेना. शहरात पुन्हा एकदा मारामारीच्या घटनेने भीतीचे वातावरण. 4 दिवसांपूर्वीच नाशिक रोडच्या बोधलेनगर परिसरामध्ये दुहेरी खून झाल्याची चर्चा अजून सुरू असतानाच पुन्हा एकदा पाथर्डी फाटा परिसरात टोळक्याने धारदार शस्त्राने वार करून दहशत निर्माण केली आहे. सविस्तर माहिती अशी की रविवार दिनांक 23 मार्च रोजी रात्री 8:30 वाजेच्या दरम्यान दामोदर चौक नरहरी लॉन्स येथे मेडिकलमध्ये आलेला 19 वर्षीय रितेश लाटे यावर 4 ते 5 जणांच्या टोळक्याने मागील वादाची कुरापत काढून त्यावर धारदार कोयत्याने हल्ला केला. तात्काळ नागरिकांनी युवकाला जखमी अवस्थेत खासगी रुग्णालयात औषध उपचारासाठी दाखल केले. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार रितेश लाटे, वर्ष 19, राहणार स्वराज्य नगर पाथर्डी असे गंभीर युवकाचं नाव आहे. पोलिसांना घटनेची माहिती मिळताच इंद्रनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रामदास शेळके यांच्यासह पोलिसांचा मोठा फौज फाटा घटनास्थळी दाखल झाला होता. या संपूर्ण घटनेचे गांभीर्य बघून वरिष्ठ पोलीस निरीक्षक रामदास शेळके यांनी मारेकऱ्यांचा शोध घेण्यासाठी पथके रवाना केली आहे, ज्यामध्ये मारहाण करणाऱ्या संशयिताचं नावे देखील पोलिसांना मिळाली असून इंद्रनगर पोलीस पुढील तपास करीत आहे. नाशिक वार्ता न्यूजसाठी प्रतिनिधी अजित सय्यद, नाशिक.